देवस्थानचं पत्र द्या साहेबांना.
सर, जेजुरी ते मल्हार नाट्यगृह व विविध विकास कामांच्या भूमिपूजन व उद्घाटन समारंभासाठी या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येणार असून या कार्यक्रमाची कशी काय तयारी चाललेली आहे?
तयारी चालू आहे. पवारसाहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब हे मंगळवारी आठ तारखेला सकाळी अकरा वाजता विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी तसेच मल्हार नाट्यगृह हे अतिशय सुंदर असं सांस्कृतिक भवन जेजुरीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून उभं राहिलं, त्याचा लोकार्पण सोहळा अशा संयुक्तिक कार्यक्रमासाठी येणार आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी उपस्थित राहावं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी असणाऱ्या जेजुरीमध्ये पहिल्यांदाच हे नाट्यगृह उभं राहतंय, जे आदरणीय पवार साहेबांच्या आणि आमच्या सर्वांच्याच जेजुरीकरांच्या स्वप्नातलं असं सभागृह आहे. आपल्या सगळ्यांच्या व सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्या सर्वांना मी निमंत्रित करतो.